ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची बातमी समजते. कलानगरच्या दरम्यान हा हल्ला झाला अशी बातमी समजते. त्याचप्रमाणे मेहता हॉस्पिटल येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कुठली कोणीतरी अज्ञाताने भोकसल्याची देखील चर्चा आहे. अजून पुष्टी मिळालेली नाही या वृत्ताची, पण अशी बातमी समजते. पो सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला अशी बातमी समजते. सोशल मीडियावरती देखील याची जोरदार चर्चा आहे.